श्री संजयजी जाधव सटाणा नाशिक, श्री शांताराम सोनार पाली अष्टविनायक, डॉक्टर श्री श्रीकांत सोनवणे नाशिक, श्री सुरेश सोनार शिवसेना शहर प्रमुख कल्याण ठाणे, ज्ञानेश्वरराव करुले भूतपूर्व सचिव अखिल मालवी महासंघ, भूतपूर्व संस्थापक अध्यक्ष बैतूल जिल्हा मालवी सोनार संघ, श्री दिनेश येवले नागपूर, कृपेश पवार नाशिक, श्री पद्माकरजी करे नांदुरा यांना मी सन्मान मंचकावर आमंत्रित करतो. रामेश्वरजी लुंदे दर्यापूर, योगेशजी बुडुकले कल्याण, हे सर्व पाहुणे मंडळी इथे उपस्थित झालेली आहे. मी आयोजकांच्या वतीने ह्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्री किरणजी मामरे यांना मी ससन्मान मंचकावर आमंत्रित करतो. सन्माननीय संपादक आणि पत्रकार गण यांचा सुद्धा इथे आज सत्कार ठेवण्यात आला होता. याच्यामध्ये प्रामुख्याने उपस्थित अनिलजी उंबरकर शेगाव जिल्हा बुलढाणा यांचे मी ससन्मान मंचकावर त्यांचे स्वागत करतो. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज अंजलीताईंचा आपल्याला एक सुंदर असा सोहळा अंजलीताईंच्या उपस्थितीत पार पडणार आहे. तर मी सर्वप्रथम सर्व पाहुणे मंडळींना मी दीप प्रज्वलनासाठी, अंजलीताई खालीच आहेत आणि पाहुणे मंडळींना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी ससन्मान सगळ्यांनी हारार्पण आणि दीप प्रज्वलन साठी सर्व पाहुणे मंडळी हे दीप प्रज्वलन करत आहेत. दीप पेटता पसरतो प्रकाश, दीप पेटता पसरतो प्रकाश, आजचा दिन आहे खास. दीप पेटता पसरतो प्रकाश, आजचा दिन आहे खास. दीप प्रज्वलन करावे ही विनंती आलेल्या सर्व मान्यवरास. दीप प्रज्वलन करावे ही विनंती आलेल्या सर्व मान्यवरास, आलेल्या सर्व मान्यवरास. आपण दीप प्रज्वलनाला शुभेच्छा देऊया. प्रत्येकाच्या टाळ्याच्या रूपात का होईना पण दीप प्रज्वलन हे होत आहे आणि मंगलमय कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही आपल्या संस्कृतीमध्ये दीप प्रज्वलनाने होते. आपण रितसर नरहरी महाराजांच्या फोटोचं पूजन केलेलं आहे, हारार्पण केलेलं आहे आणि दीप प्रज्वलन सुद्धा होत आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोला संत नरहरी महाराज की,
नरहरी महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
जय.
ओम असतो मां सद्गमय, तमसो मां ज्योतिर्गमय, मृत्युर्मां अमृतं गमय. ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
बोलो गोविंद गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
संत नरहरी महाराज की संत नरहरी महाराज की संत नरहरी महाराज की.
जय. जय.
आशापुरी माता की, संत गजानन महाराज की, सब संतन की.
अजून कोणते दिवे लागत राहायचे ते पहा. सगळे लागले ना? बसा व्यासपीठावर बसा बसा. हिरुळकर महाराज कुठे आहे? काय मागलं त्यांना आता महाराज
कार्यक्रमामध्ये हिरुडकर महाराज सुद्धा इथे उपस्थित आहे.
त्यांना
त्यांना सहसन्मान मी पूजनासाठी आमंत्रित करतो व त्यानंतर त्यांनी मंचकावर आपलं स्थान ग्रहण करावं.
हे घ्या. एक लागला आहे कोणता तरी राहिला.
अंजलीताईंना अंजलीताई का म्हणतात, तर त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जसा एक घरात कर्ता पुरुष असतो तशा अंजलीताई आहे आणि प्रत्येक गोष्टीवर बारीक शिरीक नजर असते.
सर सर हा ते हातात घ्या.
हिरुडकर महाराज इथे उपस्थित झालेले आहे. अंजलीताईंचं पूर्ण लक्ष त्यांनी बरोबर आठवण दिली.